नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे आणि 16 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला shanivar आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये शनिवारी करण्यासाठी हा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी करायचा आहे. आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील, आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी दूर होतील. त्याचबरोबर फक्त एक दिवसामध्ये आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल असा हा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतातच, मग त्या पैशांच्या असेल किंवा इतर काही अडचणी असेल. अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये अडचणी असतातच आणि या अडचणी दूर करण्यासाठी आपण बऱ्याच वेळा प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु प्रयत्न करूनही कधीकधी आपल्या अडचणी या दूर होत नाही. अशा वेळी आपण जर काही विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर आपल्या सर्व अडचणी दूर होतात. तर पहा, shanivar हा शनिदेवाला समर्पित आहे, पण शनिवारच्या दिवशी आपण जर हनुमानांची जर पूजा जर केली तर असं म्हटलं जातं की जे शनिदेव आहे ते आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि यामुळे भक्तांचे सगळे काही अडचणी असतील, काही दोष असतील तर सगळे दूर होतात. त्यामागे एक कथा सांगितली जाते की shanivar जरी हा शनिदेवाला समर्पित असला, परंतु त्या दिवशी जर हनुमानाची जर पूजा केली तर हनुमानाचीही कृपा प्राप्त होते आणि शनिदेवाची सुद्धा आपल्यावरती कृपा प्राप्त होते. कारण आपल्या पुराणामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की शनिदेवाने हनुमानाला वचन दिलं होतं की जो कोणी हनुमानाची पूजा करेल तो त्याला कधीही त्रास देणार नाही आणि यामुळेच शनिवारच्या दिवशी जी आहे ना ती हनुमानाची पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तर उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या, जो तांब्याचा कलश असतो तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्यामुळे थोडंसं सिंदूर तुम्हाला मिसळायचं आहे. याचबरोबर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवा असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि यानंतर या दोन वस्तू घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे. प्रत्येक गावात हनुमानाचं मंदिर असतं, तिथे तुम्हाला जायचं आहे. यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण शेंदूर टाकलेला आहे, मारुतीला शेंदूर हा अतिशय प्रिय आहे. यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ज्या कलशामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे त्या शेंदूर टाकलेला आहे तर ते पाणी तुम्हाला मारुतीला अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही जो नारळ सोबत घेऊन गेलेले आहे तो नारळ तुम्हाला स्वतःवरून 7 वेळा उतरवून टाकायचा आहे. आता उतरवायचं कसा, तर तुम्ही गोलाकार सुद्धा तुमच्या कपाळाला लावून 7 वेळा असे ओवळून टाकू शकतात किंवा तुम्ही डोक्यापासून तर खाली पायापर्यंत सुद्धा 7 वेळा उतरवून टाकू शकतात. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि हा उतरवत असताना तुम्हाला मी 2 मंत्र सांगणार आहे. 2 पैकी तुम्हाला जो शक्य होईल त्या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. तर पहा, पहिला मंत्र जो असा आहे ओम रामदूताय नमः, ओम रामदूताय नमः, किंवा तुम्ही असं सुद्धा म्हणू शकतात ओम महावीराय नमः, ओम महावीराय नमः. या दोनपैकी तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला 7 वेळा स्वतःवरून उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ जो आहे तो तुम्हाला हनुमानांसमोर फोडायचा आहे आणि फोडून तो तिथे त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करून यायचा आहे. आणि यासोबतच तुम्हाला हा नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अडचणी ज्या आहेत त्या हनुमानांना तुम्हाला प्रार्थना करून सांगायच्या आहेत. तुमच्या आर्थिक अडचणी, तुमच्या पैशांच्या अडचणी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, काही दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते तुम्हाला हनुमानांच्या पाया पडून तुम्हाला हनुमानांना सांगायचं आहे. कारण कलियुगामध्ये हनुमानाला सर्वात लवकर प्रसन्न होणारे देवता मानले जाते. त्यांची जर उपासना केली, काही उपाय केले आणि सेवा जर केली तर कुंडलीतील सर्व ग्रहदोष जे आहेत ते नष्ट होतात. राहू, केतू, शनी याचा प्रभावही आपल्या कुंडलीवरती पडत नाही. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश प्राप्त होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा उपाय केल्यामुळे शनीची साडेसाती जी आहे ती आपले संपूर्णपणे नष्ट होईल. त्याचबरोबर वाईट काळापासून आपले हनुमान रक्षणसुद्धा करतील. यामुळे तुम्हाला हा उपाय जो आहे तो शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त एकाच शनिवारी करायचा का, तर नाही, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी हा उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठी अडचण असू दे, तुमच्या मनामध्ये कितीही कठीण इच्छा असू दे, तर ती तुमची पूर्ण होणार म्हणजे होणार. इतका अतिशय प्रभावी हा उपाय आहे. हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी सेवासुद्धा मानली जाते ही. यामुळे तुम्ही हा उपाय शनिवारी नक्की करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी एका शनिवारी केला तरीही चालेल. तुम्ही फक्त एकाच शनिवारी करणार असेल तर पहिल्या किंवा शेवटच्या शनिवारी करा. आणि जर तुम्हाला सगळ्या shanivar करणं शक्य झालं तर मार्गशीर्ष महिन्यामधल्या प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.